आताची महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून. तारीख जाहीर होताच शिउबाठाला घाई लागले. विधान परिषदेसाठी शिउबाठाकडून दोन उमेदवार घोषित करण्यात आलेले आहे. अनिल परब आणि अभ्यंकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणूक संपताच राज्यात पुन्हा निवडणुकीचे पडघम वाजणार आहेत. राज्यातील विधान परिषदेच्या चार जागांसाठी निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. सव्वीस जून रोजी ही निवडणूक होणार आहे. राज्यातील दोन शिक्षक तर दोन पदवीधर मतदारसंघासाठी ही निवडणूक दहा जून रोजी जाहीर झाली होती, परंतु त्याला शिक्षक संघटनांनी विरोध केल्यानंतर नवीन तारीख सव्वीस जून रोजी करण्यात आली आहे. मुंबई आणि कोकण पदवीधर मतदारसंघ तर नाशिक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघात ही निवडणूक होतीये आणि या निवडणुकीसाठी शिउबाठाकडून उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. शिउबाठाकडून दोघांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, तारीख जाहीर होताच शिउबाठाने उमेदवारी घोषित केलेली आहे. अनिल परब आणि अभ्यंकर यांना उमेदवारी दिलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा हा आत्ताच संपलेला, मतदानाचा टप्पा आत्ताच संपलेला आहे आणि त्यानंतर आपण बघितलं लोकसभेच्या निवडणूक संपताच राज्यात पुन्हा निवडणुकीचा पडघम हा वाजायला सुरुवात झालेली आहे.
जी.
राज्यातील विधान परिषदेच्या चार जागांसाठी निवडणूक जाहीर करण्यात आलेली आहे. सव्वीस जून रोजी निवडणूक होणार आहे. राज्यातील दोन शिक्षक तर दोन पदवीधर मतदारसंघासाठी ही निवडणूक होणार आहे आणि आपण बघितलं ही निवडणूक दहा जून रोजी जाहीर झालेली होती, पण शिक्षकांनी याला विरोध केला होता आणि त्यानंतर आता नवीन तारीख ठरली होती आणि ही तारीख आता सव्वीस जून रोजी करण्यात आलेली आहे.
जी जी
आपण बघितलं मुंबई आणि कोकण पदवीधर मतदारसंघ तर नाशिक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघात ही निवडणूक होणार आहे.
जी
या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून आपण बघितलं तर उबाठा गटाकडून आपण बघितलं तर आघाडी घेण्यात आलेली आहे आणि शिव उबाठा गटात दोन जणांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपण पहिलं नाव बघितलं तर जे पदवीधर मतदार मतदारसंघासाठी आहे त्यामध्ये अनिल परब यांच्या नावाची घोषणा उबाठा गटाकडून करण्यात आलेली आहे. तर आपण दुसरं शिक्षक मतदार संघासाठी बघितलं तर ज मो अभ्यंकर यांचं नाव उबाठा गटाकडून जाहीर करण्यात आलेलं आहे आणि आपण अद्यापही बघितलं महायुतीकडून याबाबत कोणतीही चर्चा झालेली नाही आहे आणि कोणताही उमेदवार अद्यापही जाहीर झालेला नाही आहे.
जी जी
पण आपण बघू शकतो यासाठी भाजप आणि शिवसेनेकडून म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून ही हे इच्छुक आहेत या लढतीसाठी आणि हे आपण बघितलं पुढे काही दिवसांमध्ये आपला उमेदवार देखील जाहीर करतील, पण अद्यापही त्यांच्याकडनं कोणता उमेदवार
जी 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 मनोज, पण शिउबाठाकडून इतकी घाई का उमेदवारी घोषित करण्यासाठी? कारण ही जी निवडणूक आहे तिची तारीख कालच ठरली आणि आज खरं तर त्याची उमेदवारी शिउबाठाकडून उमेदवारी घोषित झालेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण जो प्रश्न विचारतो बरोबर आहे. शिवगटाला घाई झालेली आहे. नक्कीच आपण बघितलं आत्ताच लोकसभा निवडणुकी ही पाचव्या टप्प्यातील मतदान झालेलं आणि या अगोदर आपण बघितलं चार टप्प्याचे मतदान देखील हे पूर्ण झालेले आहे आणि आता सहाव्या टप्प्याचे मतदान होत आणि यासाठी आपण बघितलं महाविकास आघाडीकडून मोठी जय्यत तयारी ही करण्यात आलेली होती आणि यानंतर आता हे दोन निवडणुका जाहीर झालेल्या आहेत.
जी जी
त्यासाठी आता कुठेतरी नागरिक आता सुट्टीवर जात आहे आणि परत काही होऊ नये यासाठी जे उद्धव उद्धव गटाकडे ही जय्यत तयारी सुरू झालेली आहे.
जी जी जी
जे आपण बघितलं जो म अभ्यंकर आणि अनिल परब यांना ही उमेदवारी जाहीर झाली असून त्यांचा प्रचार देखील सुरुवात होणार आहे आणि आपण बघितलं यासाठी उबाठा गटाकडनं जय्यत तयारी देखील ही करण्यात येत आहे.
जी जी ठीक जी
पण अद्यापही आपण एका महायुतीकडून कोणतीही चर्चा झालेली नाहीये, म्हणून उबाठा गट कोणती आपली रिस्क घेणार नाहीये. त्यामुळे आपण बघितलं तर उभा उबाठा गटाकडे ही तयारी.
जी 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 ठीक.